हा आहे अकलूज येथील किल्ला. नीरा नदीच्या काठी हा किल्ला आहे आणि याची पूर्ण डागडूज करून अकलूजकरांनी खूप सुंदर असं या ठिकाणी देखावा निर्माण केलेला आहे. पाहण्यासारखा किल्ला आहे. आम्ही रात्री शिखर शिंगणापूरला मुक्कामाला होतो आणि अकलूजचा किल्ला पाहण्यासाठी आम्ही सकाळी या ठिकाणी आलेलो आहोत. किल्ल्याच्या मागं आहे नीरा नदी. खूप सुंदर दृश्य आहे पाहण्यासारखं नीरा नदीचं. डबडब भरलेली नीरा नदी. इकडं पाऊस पण चांगला पडलेला आहे. अकलूज शहरामधून सुंदर असं शिवसृष्टी यांनी या ठिकाणी निर्माण केलेली आहे. शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा या ठिकाणी यांनी उभा केलेला आहे आणि ह्या किल्ल्याची शोभा अजूनच वाढून या ठिकाणी दिसत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्यामुळं ह्याला शिवसृष्टीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. हे आहे किल्ल्याचं प्रवेशद्वार. आम्ही आतमधून दाखवत आहोत, बाहेरून आम्ही पाहिलं, खूप सुंदर आहे. ही नीरा नदी, हा जुना कोट आहे, पूर्ण जुनं बांधकाम आहे. याला पुन्हा जीर्णोद्धार करून नवनिर्मिती या किल्ल्याची केलेली आहे. खूप पाहण्यासारखी आहे. जुन्या किल्ल्याचं जीर्णोद्धार खूप चांगला केलेला आहे. एक आदर्श घेण्यासारखं हे ठिकाण आहे. आणि नक्कीच आता यावेळेस आम्ही चौघजण आलो आहोत किल्ला पाहण्यासाठी, अकलूजचं दर्शन करण्यासाठी. त्यानंतर आम्ही गावातील सर्व तरुण मंडळाला अकलूज शहरातील विविध विकास कामे पाहण्यासाठी घेऊन येणार आहोत, जेणेकरून इथला काही ना काही आदर्श घेऊन आपण आपला आदर्श ग्रामपंचायत आवरगाव या ठिकाणी नाविन्यपूर्ण असे काही कामं करण्याचा प्रयत्न करू. कारण प्रवासानं ज्ञान वाढतं, नवीन गोष्टी पाहायला मिळतात, नवीन गोष्टी ऐकायला मिळतात आणि माणसाने प्रवास करत राहिलं पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बुरुजाच्या पाठीमागं हा या ठिकाणी सुंदर असा छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबाराचा देखावा निर्माण केला आहे, तो आपण जवळून पाहूच. किल्ल्याकडे येण्यासाठी हा सुंदर असा नीरा नदीच्या काठाने छोटेखानी पूल वजा रस्ता या ठिकाणी त्यांनी निर्माण केलेला आहे. आणि ही अकलूजकरांची ग्रामदैवताचं मंदिर पण या ठिकाणाहून दिसतंय. अकलूजकरांची ग्रामदेवता देवीचं मंदिर आहे ते. काहीतरी नवीन पाहिल्याशिवाय नवीन करण्याचं प्रोत्साहन माणसाला मिळत नसतं. नवीन पाहून नवीन विचार माणसामध्ये निर्माण होत असतो. या ठिकाणी आम्ही आज अकलूजचा हा किल्ला पाहत आहोत. त्यामध्ये जुन्या किल्ल्याला नवीन रूप या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. शिवसृष्टी निर्माण केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म, शिवाजी महाराजांचा न्यायनिवाडा, तोरणागडावर स्वराज्याचे तोरण बांधल्याचा देखावा या ठिकाणी उभा केलेला आहे. तुकाराम महाराजांचे कीर्तन 1646 च्या कालावधीमध्ये शिवाजी महाराजांनी स्वतः तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये सहभाग घेऊन परमार्थाचा, वारकरी संप्रदायाचा आनंद घेतलेला आहे. त्यानंतर इतिहासातली सर्वात मोठी घटना म्हणून आपण ज्याच्याकडे पाहतो ते अफजल खानाचा वध छत्रपती शिवाजी महाराजांनी जो केला होता आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज या अखंड भारतवर्षामध्ये ओळखले जाऊ लागले, असा हा क्षण या ठिकाणी त्यांनी शिवसृष्टीमध्ये दाखवलेला आहे. पावनखिंड, छत्रपती शिवाजी महाराज हे विशालगडावरून विशालगडाकडे जात असताना वेढा तोडून पावनखिंडीमध्ये बाजीप्रभूंनी व बांदलांनी जो प्रखर लढा दिला, पावनखिंडीची रक्तखिंड केली, असा हा प्रसंग या ठिकाणी उभा केलेला आहे. इंग्रजांना कैदेची शिक्षा दिल्याचा देखावा या ठिकाणी उभा केलेला आहे. या शिवसृष्टीमध्ये वेगवेगळे देखावे, छत्रपती शिवाजी महाराजांचं मूर्तिरूप चरित्र उभा या ठिकाणी केलं आहे. शाहिस्तेखानाची फजिती म्हणून आपण लहानपणीपासून जे पुस्तकामध्ये, इतिहासामध्ये वाचतो, तो क्षण पण या ठिकाणी उभा केलेला आहे. शाहिस्ते खानानं जे स्वराज्याचं नुकसान केलं होतं, तसंच मिर्झा राजे जयसिंगांनी जे स्वराज्याचं नुकसान केलं होतं ते भरून काढण्यासाठी सुरतेची लूट छत्रपती शिवाजी महाराजांनी करून मोगलांची संपत्ती लुटून स्वराज्याला जोडली होती. तो सुरतेच्या लुटेचा हा प्रसंग या ठिकाणी शिवाजी महाराजांचा या शिवसृष्टीमध्ये उभा केलेला आहे. सागरी सत्ता उभारण्यासाठी या ठिकाणी शिवाजी महाराजांनी बलाढ्य असं आरमार उभा केलं, तो पण प्रसंग मूर्तिरूप या ठिकाणी उभा केलेला आहे. पुरंदराचा वेढा, मुरारबाजीचं बलिदान, पुरंदराचा तह या ठिकाणी झाला. तो इतिहासातला एक खूप मोठा प्रसंग होता. तो शिवाजी महाराजांनी कसा हाताळला, ही पुरंदराची लढाईचा प्रसंग या ठिकाणी मूर्तिरूप उभा केलेला आहे. शिवाजी महाराजांना पुरंदराच्या तहानंतर औरंगजेबाच्या वाढदिवसासाठी आग्र्याला जावं लागलं. तो आग्र्याचा प्रसंग या ठिकाणी उभा केला आहे. शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणीही आपलं तत्त्व बाजूला ठेवलं नाही, त्यांनी आपला स्वभाव त्यांना दाखवून दिला. शिवाजी महाराजाचा करारीपणा त्यावेळेस स्वतः औरंगजेबाला कळाला. आग्र्यामध्ये शिवाजी महाराजांना कैद केल्यानंतर शिवाजी महाराज आपल्या बुद्धिमत्तेने कसे आग्र्यातून निसटले, तोही प्रसंग या ठिकाणी शिवाजी महाराजांचा मूर्तिरूप उभा केलेला आहे. मिठाईच्या पेटाऱ्यातून शिवाजी महाराजांची कसे त्या ठिकाणी सुटका करून घेतली हे दर्शनाचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तानाजी मालुसरे यांचा प्रसिद्ध प्रसंग असणारा आधी लग्न कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे हा प्रसंग राजमाता जिजाऊंच्या समोर कोंढाणा किल्ल्याचा विडा उचलणारे तानाजी मालुसरे. रायगड किल्ल्यावरचा हिरकणी बुरुज आणि त्या हिरकणी बुरुजाला हिरकणीचं कसं नाव पडलं हा प्रसंग या ठिकाणी मूर्तिरूप दाखवण्याचा प्रयत्न इथं केला गेलेला आहे. एक आईची ममता, बाळावरचं प्रेम, स्वतः जीवाची पर्वा न करता तान्या बाळाला दूध पाजण्यासाठी हिरकणीने इतका अवघड बुरुज उतरला आणि तो बुरुज पुन्हा दुरुस्त करण्याचं काम, त्याला बलाढ्य करण्याचं काम हिरकणीमुळं झालं.
गोवळकोंड्याची भेट. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर ज्यावेळेस स्वराज्य शिवाजी महाराज पूर्ण उभा राहिलं आणि एक दक्षिण विजय दौरा शिवाजी महाराजांनी काढला, स्वराज्य हे पूर्णत्वासाला गेल्यानंतर हा गोवळकोंड्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी भेट दिली. शिवाजी महाराजांच्या पालखीला स्वतः बादशहानं खांदा दिला, असा हा प्रसंग इतिहासामध्ये कोरलेला आहे. तो पण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सेनापती हंबीरराव मोहिते यांनी केलेला पराक्रम आणि खानाच्या फौजेचे उडवलेले लचके या ठिकाणी दाखवून दिले आहेत. आणि हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील सुवर्णकाळ, जो सुवर्ण अक्षराने लिहिला गेला तो राज्याभिषेक सोहळा. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा म्हणजे आपल्या भारताच्या इतिहासातला एक सुवर्ण दिवस, जो इतिहासाच्या पानावर सुवर्ण अक्षराने लिहिला गेला, तो पण या ठिकाणी खूप सुंदर पद्धतीनं दर्शवला गेलेला आहे. मूर्तिरूप उभा केलेला आहे. या ठिकाणी आम्ही शतशः छत्रपती शिवाजी महाराजांपुढं नमन झालो, त्यांना मुजरा केला. हा उभा दरबार, दरबारामध्ये इंग्रजांची हजेरी या ठिकाणी दाखवलेली आहे. पूर्ण ऐश्वर्य संपन्न असा हा झालेला राज्याभिषेक सोहळा. प्रत्येकाने हा अकलूजचा किल्ला पाहण्यासाठी यावं आणि हा शिवसृष्टीचा आनंद घ्यावा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.